hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता संध्याकाळची साडेसात वाजले आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात केली आहे. ब्लॉग सुरू करायच्या आधीच ना मी इकडे ठेवला आहे चहा माझ्यासाठी, कारण तर थोडंसं बाहेर गेले होते त्याच्यामुळे तिकडनं आले तर थकल्यासारखं वाटत होतं, म्हणून मग म्हटलं की आता चहा पिऊन घ्यावा. तर चहा पिण्यासाठी इथे मी चहा उकडायला ठेवलेला आहे. बघ संध्याकाळचे सगळे कामं आवरून झालेले आहे, फक्त ना आता तर तेवढी भांडी लावायची बाकी आहे, बाकी मग सगळे कामं आवरून झाले आहे. भांडी चहा पिऊन घेते, भांडी लावून देते आणि त्यानंतर मग सरळ स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तर आजच्या संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये काय करणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. आणि एक गोष्ट यावेळनं माझ्याकडनं फसली, ती कोणती गोष्ट आहे जी फसली यावेळनं माझ्याकडनं, तर तीही तुमच्यासोबत शेअर करते. तर बनलेला व्हिडिओमध्ये स्किप नका करू. चॅनलवरती नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसणार तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. मग चहा तयार आहे, चहा पिऊन घेते आणि त्यानंतर चहा वगैरे पिऊन झाला आणि आता भांडी लावून देते. तर आता भांडी वगैरे लावून झाली मांडणीमध्ये आणि मी आता स्वयंपाकाला सुरुवात केली. आताच्या स्वयंपाकामध्ये करणार आहे मस्त idlisambhar आणि shengadanachatani. हा मस्त बेत करणार आहे आज संध्याकाळच्या जेवणामध्ये. रोज रोज वरण भात भाजी चपाती खाऊन कंटाळा आला होता, तर म्हणून मग काल रात्री तांदूळ आणि डाळ भिजायला टाकले होते, सकाळी वाटून ठेवले होते आणि म्हटलं संध्याकाळपर्यंत ते संध्याकाळपर्यंत इडलीचं पीठ चांगलं फुगणार. तर यावेळचं इडलीचं पीठ फसलं, फुगलंच नाही. सकाळी वाटून ठेवलं होतं, ऊन दिवसभर ऊन होती, कडक ऊन होती, तरीही यावेळचं इडलीचं पीठ न फुगलंच नाही. म्हणजे थोडीशी फुग वाटते पण पाहिजे तशी फुग नाही आहे. आणि तर दरवेळेस ना मस्त इडलीचं पीठ फुगतं, पण यावेळेस तर इडलीचं पीठ फसलं, फुगलंच नाही. तर आता इडली इडलीचं पीठ तर फुगलेलं नाही, तर आता मला इनोचा सहारा घ्यावा लागणार या पिठामध्ये टाकायला. तर ते नंतर करेल, सगळ्यात शेवटी इडल्या बनवणार आहे. पण सगळ्यात पहिले तर सांबार मी फोडणी देऊन देते. तर सांबार फोडणी देण्यासाठी मी इथे ना ती थोडीशी तयारी करून घेतली आहे. तर बघा, तीन मिक्स डाळी घेतल्या, थोडीशी चण्याची डाळ, एक मुंगाची डाळ घेतली आहे आणि परत तुरीची डाळ, अशा तीन डाळी मी भिजायला ठेवल्या होत्या थोड्या वेळाच्या आधी. तर त्या इथे भिजत आहे. सांबार बनवणार आहे म्हटलं तर कोथिंबीर पाहिजेच पाहिजे. तर सांबारासाठी ना मी घेतल्या शेवग्याच्या शेंगा, मागच्या हप्त्यामध्ये गुरुवारी आणल्या होत्या, त्यातल्या काही शेंगांची भाजी केली. आणि मी ठरवलं होतं की भरपूर दिवस झाले idlisambhar खाल्ला नाही, तर मग म्हटलं की इडली सांबाराचा बेत करते एक दिवस, तर त्यासाठी त्याच्यासाठी राखून ठेवल्या थोड्याशा शेंगा. त्या राखून ठेवलेल्या शेंगा आता सांबाराच्या उपयोगी पडणार आहे. बाकी लौकी वगैरे नाही आहे, तर मग म्हटलं की वांगे होते, तर दोन वांगे त्यातले घेतले मी सांबारामध्ये टाकायला आणि एक बटाटा घेतला. मागच्या वेळेला जेव्हा मी सांबार बनवला होता ना, तेव्हा मला एका आपल्या सबस्क्रायबरनं सजेस्ट केलं होतं की सांबारामध्ये बटाटा टाक, अजून चांगला सांबार लागते. तर यावेळी मी बटाटा टाकणार आहे. लौकी नाही तेवढी, गाजर वगैरे नाही. तर ह्या तर झाल्या भाज्या टाकणार आहे. त्यानंतर आहे टमाटर, कांदा, मिरची आणि लसूण वगैरे मी घेतले. आता सगळे हे साहित्य कट करून घेते. तर शिवांश आणि अद्विकचं खेळणं सुरू आहे तिकडे, थोडासा आवाज येतो तर म्हणजे समजून घ्या. आता मुलं आहे घरामध्ये म्हटल्यावर थोडासा आवाज येणारच. शेजार पाजारच्या मुलांचा नाही पण आपल्याच घरातल्या मुलांचा शिवांश आणि अद्विकचा आवाज येणार थोडासा व्हिडिओमध्ये खेळत आहे तर.
हो, तर मी आता टमाटर कट करून घेते सांबार बनवण्यासाठी. चिंच नाही आहे तर म्हणून मग म्हटलं की थोडंसं टमाटर जास्त टाकावं. अदू आवाज कमी कर, किती खेळणे फेकते. सांबार बनवण्याची सगळी तयारी करून घेतली. आता फक्त सांबार फोडणी द्यायचा बाकी आहे. तर आता गॅस चालू करून दिलाय. कुकरमध्ये सरळ सांबार फोडणी देते. नेहमीच मी असं करते, कारण तर वेगळी डाळ शिजवून घेत नाही. सगळे सगळं साहित्य फोडणी देते, त्यात डाळ टाकून देते, भाज्या टाकून देते आणि एकत्र मग शिजा शिज शिजायला ठेवून देते, तसं करते. तर या शेवग्याच्या शेंगा मी टाकणार आहे, तर त्या वेगळ्या शिजवून घेणार आहे मी, कारण तर त्या जर सांबारामध्ये शिजवल्या ना तर मग त्या सगळ्या मिक्स होते सगळ्या सांबारामध्ये, म्हणून मग त्या वेगळ्या शिजवून घेते. तर त्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकून शिजायला ठेवून देते. थोडंसं तेल टाकते कढईमध्ये. अदू बाजूला बाजूला, हे घे, हे काय आहे बघ. तर आता ना तेल टाकलं होतं कुकरमध्ये, त्यामध्ये टाकून देते जिरं आणि मोहरी. चला पटकन सांबार फोडणी देते. कांदा आणि मिरच्या टाकून दिल्या. आता टाकते लसूण जिरं. तर कांदा ल मिरची आणि लसूण जिरं तेलामध्ये झालं आहे. आता टाकते टमाटर आणि कोथिंबीर आणि त्यानंतर टाकणार आहे मसाला. गूळ घेतला आहे थोडासा मी सांबारामध्ये टाकायला, तर तो इकडे बाजूला ठेवला आहे कोपऱ्यामध्ये. आता सगळं टाकून झालं आहे. आता टाकते म मसाले. तिखट मीठ काढून घेते. फोडणीमध्ये सुद्धा थोडासा सांबार मसाला टाकून देते. म्हणजे आता टाकला मसाला काढलेला. मला खूप आवडते इडली सांबार आणि चटणी, आमच्या घरात सगळ्यांनाच आवडतो. म्हणून म्हटलं संध्याकाळची वेळ आहे, रोज चपाती भाजी बनवण्यापेक्षा एखाद्या दिवशी असा वेगळा काहीतरी बेत पाहिजे, म्हणून मग मी आज मुद्दाहून संध्याकाळी इडली सांबार बनवण्याचा विचार केला. मसाले तर टाकून झाले, त्यामध्ये आता मीठ टाकून देते. मीठ सुद्धा टाकून झालं. आता ना भाज्या टाकून देते आणि आता याच्यात टाकून देते गूळ. आता यामध्ये टाकून देते पाणी आणि शिजायला ठेवून देते. आता थोडंसं पाणी कमी टाकलं. तर सांबार शिजायला ठेवलेला आहे. दुसरीकडे ना त्या शेवग्याच्या शेंगासुद्धा शिजत आहे. आता मी चटणीची तयारी करते, शेंगदाण्याची चटणी त्याची तयारी करते. तर इकडे ना आता मस्त शेंगदाणे भाजून घेते चटणीसाठी. शेंगदाण्याच्या चटणीमध्ये ना यावेळी मी पहिल्यांदा दाड्या वगैरे टाकणार आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आधीच टाकून ठेवून देते.
झाल्या. आता याची साल काढण्यासाठी हे थंड व्हायला ठेवून देते बाजूला. दाड्या घेतल्या आहे, त्यामध्ये ना मी टाकून देते मिरची, एक मिरची टाकून देते आणि चार पाच लसूणाच्या पाकळ्या आहे त्यासुद्धा इथे टाकून देते. थोडीशी कोथिंबीर टाकून देते वाटते ना. काय झालं अजून? कोथिंबीरचा एंड आहे, कारण तर आता हप्ता संपत आलाय आणि कोथिंबीर संपत आली आहे. तर शेंगदाण्याची साल काढून घेतली आहे. काय तीन शिट्ट्या झाल्या कुकरच्या. आता गॅस बंद करून देते आणि shengadanachatani मिक्सरमधून वाटून घेते. तर आता shengadanachatani मी वाटून घेतली मिक्सरमधून, तिला थोडीशी पातळ करते, वाटून घेतली पण घट्ट आहे, थोडंसं पाणी टाकून पातळ करून घेते. shengadanachatani वाटून तर तयार आहे, पण त्याला आता तडका द्यावा लागणार. कढीपत्ता नाही आहे, ते तडका तयार करत आहे तर तडक्यासाठी सुद्धा कढीपत्ता नाही आहे. तर आता सरळ जिरं, मोहरी, तेल आणि मिरचीचा तक तडका देते. मोहरी टाकली, आता जिरं टाकून देते आणि यामध्ये एक मिरची कट करून घेतली परत तडक्यामधून टाकायला आहे. तर आता मी हा तडका टाकते चटणीमध्ये. थोडीशी कोथिंबीर टाकते, कोथिंबीर कमीच आहे तर आता ही सांबारामध्ये टाकायला ठेवते, बाकीची ना थोडीशी टाकून दिली चटणीमध्ये. चटणी तयार आहे. तर आता मी ही मस्त बाजूला झाकून ठेवून देते आणि आता सांबार बघते. सांबार मस्त शिजून तयार आहे बघा, मस्त शिजून तयार आहे. शेवग्याच्या शेंगा पण शिजून तयार आहे. आता ह्या सुद्धा इथे टाकून देते. आणि आता बघा मस्त सांबाराला उकळी येत आहे बघा. आणि आता मी याच्यामध्ये ना परत थोडेसे मसाले टाकून देते. तर थोडंसं किचन किंग मसाला टाकते आणि फोडणी देताना टाकला होता थोडासा सांबार मसाला, तर आता थोडासा टाकून देते वरून. सांबारामध्ये सगळे मसाले टाकून दिले आहे आणि उकळी पण आता आली आहे. आणि हे शेवटची कोथिंबीर आहे एवढीच, तर एवढी कोथिंबीर पण टाकून देते आहे सांबारामध्ये. तर हे बघा मस्त सांबार असा शिजत आहे आणि असा पातळ पाहिजे आम्हाला सांबार, तर पातळच ठेवलेला आहे मी सांबार. तर आता शिजून तयार आहे. हा सांबार मी कढईमध्ये काढून घेते, कारण तर मला आता इडली पात्रामधलं पीठ जे आहे ते कुकरमध्ये काढून घ्यावं लागणार आणि इडली पात्रामध्ये आता इडल्या वाफायला ठेवा, शिजायला टाकाव्या लागणार. चला तर सांबार आता काढून ठेवलेला आहे कढईमध्ये, त्याच्यात काढून घेते.
इडली पात्र ठेवलं आहे गॅसवरती. हे बघा, पाणी टाकलं इडली पात्रामध्ये आणि आता ना या कप्प्यांना तेल लावून घेते. फुल गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलं. आता दोघांनाही भूक लागली, शिवांशला आणि अद्विकला. अद्विकला सुद्धा मी इडलीच चारणार आहे, त्याच्यासाठी वेगळं काही बनवलं नाही, पर्याय नाही, त्याच्यामुळे इनोचा वापर करावा लागला आपल्याला.
तर इडलीच्या पिठामध्ये इनो टाकून दिला आणि पीठ चांगलं फुगलं. तर मग आता ना सगळ्या इडल्या बनवायला घेतल्या. तर तीन कप्पे आहेत इडली पात्रामध्ये, तर तीनही कप्प्यांमध्ये पीठ टाकून दिलं आणि इडल्या शिजायला ठेवून दिल्या. तर इथे ना इडली पात्रामध्ये ज्या इडल्या लावल्या होत्या त्या शिजून तयार होत्या. तर आधी एक कप्पा मी काढून घेतला होता, त्यामधल्या ना शिवांशला ना अद्विकला चारल्या होत्या, त्याच्यामुळे मग दोन कप्प्यांमध्ये शिल्लक राहिल्या होत्या इडल्या. तर त्या मी आता मिस्टरांना काढून वाढून देत आहे. थोड्या वेळामध्ये मिस्टर पण आले होते, त्यांना आता वाढून देत आहे. तर मिस्टरांना ना परत ऑफिसला जायचं होतं, आज थोडं उशिरापर्यंत काम होतं, त्याच्यामुळे त्यांना परत ऑफिसला जायचं होतं. ते तर इथे मिस्टरांसाठी मी ताट वाढून घेतलेलं आहे, इडल्या काढून घेत आहे. इडल्या छान झाल्या होत्या, नरम झाल्या होत्या.
चला तर ताट तयार आहे, आता मिस्टरांना जेवण करायला देते. कशा झाल्या सांगा? चांगल्या झाल्या का? चांगलं झालं?
मिस्टरांचा माझं पण जेवण करून झालं आणि त्यानंतर मिस्टरांनी ऑफिसमधून येता येता आईस्क्रीम आणल्या होत्या. तर मग आम्ही जेवण वगैरे झाल्यानंतर सगळेजण इथं आईस्क्रीम खायला बसलो. तर आमच्या सगळ्यांच्या आवडीची चोकोबार आईस्क्रीम आहे, परत बटरस्कॉच पण आम्हाला आवडतो. तर आम्ही जास्त तर चोकोबार आणि बटरस्कॉच ह्याच दोन आईस्क्रीमा खात असतो. तर मिस्टरांनी यावेळेनं आज चोकोबार आईस्क्रीम आणली, तर आम्ही सगळेजण इथे आईस्क्रीम खात बसलो आहोत. तर आता आईस्क्रीम खाऊन झाल्यानंतर मग मिस्टर ऑफिसला निघून जातात. तर कधी कधी ना ऑफिसमध्ये उशिरापर्यंत काम चालतं, तर मग उशिरापर्यंत थांबावं लागतं.
तर आता आवरावर करून झाले. चला हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.